आपण बनवणार आहे तांदळाच्या आणि साबुदाण्याच्या पापड्या. त्यासाठी पीठ दळलेलं आहे, बारीक करून घेतलं गिरणीतून. आणि हे आहे पापडखार, थोडासाच टाकायचा आवडीनुसार, तो पिवळं दिसते नाहीतर पापड्या. आणि हे जिरा, सफेद तीळ, चवीनुसार मीठ टाकायचं. पाणी उकळी यायला लागली, बुलबुले वर यायला लागलेत बघा त्याच्यातले. तर आपण याच्यात टाकणार नमक, पापडखार, दोन चम्मच जिरे, दोन तीन चम्मच तीळ,
बिल.
स्टार्ट. पाण्याला उकळी आलेली आहे चांगली. आता थोडं थोडं पीठ घालून रेटणीनं करून घ्यायचं. मागच करणार. असं सगळं हटून घ्यायचं, याच्यात गाठी वगैरे नाही आहे. पीठ आप जेवढं घट्ट होईल तेवढं तेवढंच टाकलेलं आहे. आणि असं फिरवत फिरवत चांगलं फिरवून घेतलं. थंड पाण्याचा हात लावून बघा, चिपकत नाही, चांगलं शिजलेलं आहे आपलं हे. याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि लगेच सोरा घेऊन साफ तोपर्यंत कापड टाकून ठेवायचं. आणि अशा पद्धतीने टाकून घ्यायच्या सोऱ्याने.